नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. एक जुलैपासून राज्यात धडाकेबाज दहा निर्णय. राज्य सरकारने दिली सर्वांना खुशखबर. सव्वीस जून बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पैसे दिले जाणार आहेत. महिलांना दरमहा बाराशे ते पंधराशे रुपये दिले जाणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील नव्वद ते पंच्याण्णव लाख महिलांना मिळणार आहे. राज्य शासनाच्या या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर पंधरा ते वीस कोटींचा अधिभार पडणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतर सर्वसामान्यांसाठी आनंदाची बातमी. इंधन दरवाढीने त्रस्त असलेल्या वाहन चालकांना मोठा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार पेट्रोल आणि डिझेलला जी एस टीच्या कक्षेमध्ये आणण्याचा विचार करत आहे. असं झाल्यास इंधनाच्या किमती तब्बल वीस रुपयांनी कमी होण्याची शक्यता आहे. पेट्रोलियम उत्पादनांचा जी एस टीमध्ये समावेश केल्याने तेल कंपन्यांवर लागू केलेल्या करामध्ये मोठी कपात होईल. त्यामुळे देशभरामध्ये इंधनाच्या दरात एकसमानता येईल, म्हणजेच पेट्रोल आणि डिझेल जवळपास सारख्याच किमतीत मिळेल. त्यानंतरची मोठी बातमी बघा, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी शेतकऱ्यांची एकतीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी करण्याची घोषणा केली आणि सर्वत्र कर्जमाफीच्या चर्चेला उधाण आले. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि किसान सभाचे नेते अजित नवले यांनी कर्जमाफीची मागणी केली आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी एक जुलैपासून शेतकरी कर्जमुक्तीसाठी राज्यभर आंदोलन करणार असल्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारला शेतकरी कर्जमाफीवरून कोंडीत धरण्याची तयारी विरोधकांनी केली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्यात शेतकरी आत्महत्या वाढत असून त्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळत नाही. दुष्काळातून सावरताना पूर्वीचेच कर्ज असल्याने नव्याने कर्ज मिळत नाही. त्यामुळे राज्य सरकारने संपूर्ण कर्जमाफी करावी. याशिवाय दहा ते वीस वर्षापासून शेतकऱ्यांना मोठा फटका सोसावा लागला असून त्या बदल्यात एकरी पन्नास हजार ते एक लाखांची मदत द्यावी अशी मागणी आहे बच्चू कडू यांनी केली आहे. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती, शेती नुकसान भरपाईसाठीची मदतीचे वाटप तीस जूनपर्यंत पूर्ण करावे असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी तातडीने करावी असेही मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिले. खते बियाणे यांचे लिकेज करणाऱ्या विक्रेत्यांबरोबरच कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत.